CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भूपेशभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त तपनभाई मुकेशभाई पटेल मेमोरियल हॉस्पिटल, खर्दे येथे आज महाआरोग्य शिबिर. एस व्ही के एम मुंबईचे जॉईंट प्रेसिडेंट तथा माजी नगराध्यक्ष भूपेशभाई रसिकलाल पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त शिरपूर तालुक्यातील नागरिकांसाठी चोवीस ऑगस्टला खर्दे बुद्रुक येथील एस व्ही के एम संचालित तपनभाई मुकेशभाई पटेल मेमोरियल हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज व रिसर्च सेंटर प्रस्तावित येथे रोग तपासणी, चिकित्सा व निदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. मुंबई येथील सुप्रसिद्ध नामांकित आंतरराष्ट्रीय स्तरावरील तज्ज्ञ डॉक्टर्स रुग्णांची तपासणी करणार आहेत. यावेळी नेत्र तपासणी, हाडांचे आजार, जनरल फिजिशियन, छातीचे आजार, डायबेटीस, थायरॉईड, मूत्रपिंड आजार, हृदय उपचार तसेच नाक, कान, घसा आणि बालरोग, स्त्रीरोग, एंडोक्रिनोलॉजी या विविध रोग तपासणीसाठी शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शिबिर. ठिकाण एस व्ही के एम संचालित तपनभाई मुकेशभाई पटेल मेमोरियल हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज व रिसर्च सेंटर प्रस्तावित, खर्दे बुद्रुक, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. शिबिरासाठी कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल, मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट, अस्तित्व शिरपूर यांचे सौजन्य लाभत आहे. एस व्ही के एम संचलित श्रीमती हेमंतबेन रसिकलाल पटेल आयुर्वेद सिटी क्लिनिक शिरपूरच्या उद्घाटन प्रसंगी तसेच भूपेशभाई पटेल यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पंचवीस ऑगस्टला भारतातील नामवंत आयुर्वेदिक स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुनीता सुमन हे वाराणसी व डॉक्टर अमृता मिश्रा हे मुंबई येथून स्त्रीरोग रुग्णांची आयुर्वेदिक पद्धतीने तपासणी व उपचार करण्यासाठी येणार आहेत. रुग्ण तपासणी पंचवीस ऑगस्ट रविवार रोजी सकाळी नऊ ते तीन पर्यंत केली जाणार आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी धुळे जिल्हा प्रतिनिधी मयूर वैद्य.